दुपारची झोप हा असा प्रश्न आहे, जसं लग्नाच्या वेळेला म्हणतात ना, शादी का लड्डू खाए तो भी पछताए, ना खाए तो भी पछताए. ठीक असंच आहे दुपारच्या झोपेच्या बद्दल. तर आजच्या या लाईव्ह स्ट्रीममध्ये हा खूप जिव्हाळ्याचा विषय आहे, कारण हा प्रश्न मला नेहमीच भेडसावत आलेला आहे आणि या प्रश्नाचं उत्तर मी शोधून काढलेलं आहे माझ्यापुरतं. नमस्कार, माझ्या या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. मी shweta पुरंदरे मुंबईहून आणि Unboxing Life with Shweta, Shweta बरोबर हा माझा यूट्यूब चॅनल मी नुकताच लॉन्च केलेला आहे आणि माझ्या कंटेंटला भरभरून प्रतिसाद मिळतो आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आजचा विषय आहे दुपारची झोप आणि हा विषय मी अशासाठी निवडला आहे कारण हा प्रश्न मला खूप सतावत होता आणि याच्यावर मी तोडगा शोधून काढला आहे. तर आज मी माझा अनुभव आपल्याबरोबर शेअर करणार आहे की दुपारी झोपावं की झोपू नये आणि जर रात्री झोप येत नसेल तर त्याची कारणं काय आहेत आणि त्यासाठी काय उपाय करावेत. आणि हे उपाय जे आहेत मी जे सांगणार आहे हे घरगुती उपाय आहेत, कारण आपण निद्रानाश या विकाराबद्दल बोलत नाही आहोत. नॉर्मल लोकांसाठी त्यांना पण झोपेची समस्या आहे आणि अशा झोपेच्या समस्येवर काय समाधान मिळू शकतं आणि काय उपाय करता येऊ शकतात. आणि हा लाईव्ह स्ट्रीम शेवटपर्यंत बघा, कारण मी अशी तुम्हाला एक प्रॉडक्ट्स दाखवणार आहे दोन, की ही जी प्रॉडक्ट्स आहेत या झोपेच्या गोळ्या नाही आहेत पण खूप इफेक्टिव्ह आहेत. तर चला सुरुवात करूया आजच्या लाईव्ह स्ट्रीमला. तर तुमच्या ज्या कमेंट्स असतील, तुमचे जे प्रश्न असतील ते तुम्ही चॅटमध्ये लिहून कळवू शकता. इथेच माझा कम्प्युटर आहे आणि मी चॅट विंडो बघत आहे. तर मला आवडेल तुमच्याशी थेट गप्पा मारायला, कारण लाईव्ह स्ट्रीमचा पर्पजच तो आहे, उद्देश तेच आहे, कारण प्री रेकॉर्डेड व्हिडिओ तर मी टाकूच शकते, हो की नाही? तर एक मला गंमत अशी सांगायची आहे की मी अशी व्यक्ती आहे की जिला झोप अतिशय प्रिय आहे आणि लहानपणी मी प्रचंड <laughs> झोपायची आणि माझ्या बाबांनी माझं नाव झोपाळू कबूतरच ठेवून दिलं होतं आणि सकाळी मला उठवायला लागायचं आणि मला अगदी आत्ता आत्तापर्यंत सुद्धा मला जाग यायसाठी गजर लावायला लागायचा, त्याशिवाय मला स्वतःहून जाग आलेली काही मला आठवत नाहीये. आणि लहानपणी तर <laughs> माझे बाबा गाणंच म्हणायचे, उठा उठा मनुताई सारीकडे उजाडले, डोळे तरी मिटलेले अजूनही. तर अशी मी झोपप्रिय व्यक्ती होते आणि कधीही मला झोपायला सांगा मी झोपून जायचे. सकाळी आठ आठ साडेआठ वारे वाजेपर्यंत मी झोपायची आणि माझं कॉलेज तेव्हा जवळच होतं, तर नऊचं कॉलेज असेल तर मी आठपर्यंत झोपूनही आणि बाकी सगळं आटपून नऊला लेक्चरला हजर राहू शकत होते.
दुपारची झोप म्हणा, ज्या दिवशी सुट्टी असेल दुपारी झोप, आणि रात्री प्रश्नच येत नाही, झोप तर हमखास मिळतेच मिळते, हे ठरलेलं होतं. पण <laughs> याला दृष्ट लागली म्हणतात ना, तसं काहीसं आहे. आणि ही दृष्ट लावणारं दुसरं तिसरं कोणी नसून हे ना आपलं वय आहे. तर वयाप्रमाणे हळूहळू जसं आपण तिशीकडे झुकतो, चाळीशीकडे झुकतो, तसं आपण तरुणपणी किंवा लहानपणी जितकं झोपत असतो त्या मानाने आपली झोप खूपच कमी होऊन जाते आणि हळूहळू हळू झोपेचं प्रमाण कमी व्हायला लागतं. मी असं मी असं नोटीस केलं पन्नाशी नंतर अ, मी नोटीस केलं की मला अ, झोप माझी होती रात्रीची आठ तास जी काही मी झोप घेते ती झोप होती आणि दुपारची झोप तर शक्य नव्हती, कारण मी कॉर्पोरेट लाईफमध्ये नोकरी करताना झोपा <laughs> नोकरीवर झोपा तर काढायला अलाउड नाही आहे. पण जपानमध्ये अशा असा वर्क कल्चर आहे आणि जपानमध्ये ऑफिशियली तिकडच्या एम्प्लॉईजना झोपायसाठी वेळ मिळतो. सो दुपारी सगळे <laughs> डोकं टेकून थोडा वेळ का होईना ते झोपू शकतात, असा एक ट्रॅडिशनल जॅपनीज वर्क कल्चरचा अनुभव सांगितला जातो. तर हे काही भारतामध्ये नाही आहे. काही शाळांमधनं मात्र मी असं ऐकले, किंडरगार्टन शाटे शाळेमध्ये असतं की मुलं गडबड गडबड करत असतात, अशी इवली इवली छोटी छोटी मुलं, तर त्यांना हेड्स ऑन डेस्क आणि sleep असा एक पंधरा मिनिटाचा किंवा वीस मिनिटाचा एक तासच, तास म्हणजे तो पिरियड असतो, तो लहान मुलांना जबरदस्ती शांत करायला केलेला असतो. तर तर हे झालं वर्क लाईफमध्ये. आणि मी असं नोटीस करायला लागले की मी सकाळी उठून ऑफिसला जाते तेव्हा मी एकदम ब्राईट, एनर्जेटिक आणि एकदम ग्लोईंग माझा चेहरा असतो आणि व्यवस्थितपणे मी ऑफिसला जाते. मला कॉम्प्लिमेंट्सही मिळतात, मॅडम किती एनर्जेटिक लुक आहे तुमचा, ग्लो होता तुम्ही वगैरे. आणि दुपारी लंचनंतर अडीच तीन वाजायच्या सुमारास थोडी चहाची तल्लफ येते आणि त्या चहाच्या तल्लफेवर आपण थोडा वेळ निभावून नेतो. पण संध्याकाळी पाच साडेपाच नंतर थोडी मोबाईलचा जसा चार्ज कमी होतो की नाही, तसं एनर्जी लेव्हल ड्रॉप. आणि हे मी पन्नाशी नंतर फार अनुभवलेलं आहे आणि खास पंचावन्न वय क्रॉस केल्यानंतर तर हे फारच जाणवायला लागलं. तर ही माझी माझी शरीराची बॅटरी डाऊन होते. आणि याच्यासाठी मी हे नोटीस केलं की जेव्हा मी दुपारी झोपते आणि झोपून उठल्यानंतर माझी एनर्जी लेवल परत बॅटरी रिचार्ज होते माझी आणि दुसरा माझी प्रॉडक्टिव्हिटी, माझी कार्यक्षमता, उत्साह, माझं क्रिएटिव्ह, माझी थिंकिंग की नवीन नवीन आयडियाजबद्दल मी विचार करते, कामाच्या बाबत प्रॉब्लेम सोल्युशन्स फाइंड आउट करणे. तर हे माझं एकदम <laughs> बॅटरी रिचार्ज होऊन मी परत मला कामाला एकदम हुरूप येतो, जोर येतो. तर हे मी नोटीस केलं. आणि जेव्हा वर्क फ्रॉम होम सुरू झालं आणि नंतर काही व- अ, वर्षांपूर्वी मी तीस वर्षाच्या नोकरीनंतर जॉब सोडला. मी जॉब सोडला पण काम सोडलं नाही आणि याबद्दल मी माझ्या पुढच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये बोलणार आहे की तुम्ही जॉब क्विट करता पण तुम्ही काय काम थांबवलं पाहिजे तर बिलकुल नाही. आणि हे मी तुमच्याबरोबर नक्की बोलणार आहे. जेव्हा मी माझा फ्रीलान्स वर्क आणि ॲज अ यूट्यूबर जर्नी सुरू केला आणि मी घरी असते आणि घरातच माझा हा स्टुडिओ आहे, ही माझी स्टडी रूम तुम्ही बघताय आणि घरातनंच मी जेव्हा हे काम सुरू केलं तेव्हा पण हा पॅटर्न मी पाहत गेले. कारण अ, दुपारचं जेवण होता होता दीड दोन वाजतात आणि एकदा जेवण पोटात गेलं की थोडीशी सुस्ती येते आणि ती सुस्ती मी फाईट ऑफ करत असते आणि काय करू काय नको प्रोजेक्ट, आणि मग कम्प्युटरवर बसल्या बसल्या अशी पेंग येते ना <laughs> आणि मग तीन वाजताच मी चहा पिऊन पण बघितला, पण हल्ली हल्ली तर असं व्हायला लागलं होतं की चहा पिऊन सुद्धा मला चारला काही असं फ्रेशच नाही वाटत आणि मग असं वाटतं की अरे मी झोपायला पाहिजे आणि अ, दुपारची झोप घ्यायला पाहिजे. तर दुपारची झोप घेतली रे घेतली की रात्री दीड दोन अडीच झोपच येत नाही. म्हणलं हे काय आहे? <laughs> पूर्वी मला झोपेचा, अति झोपेचा प्रॉब्लेम होता आणि आता मला हे सगळं प्रकरण बदललं. तर हे लाईफमधले चेंजेस आहेत आणि यांना आपल्याला ॲक्सेप्ट करायला लागतं. आणि अशा या चेंजेसमध्ये, ह्या बदलांमध्ये आणि खास पन्नाशी नंतर जे बदल होतात आणि बायकांच्या बाबतीत होतात, त्या बदलांना आपण कसं सामोरं जायला पाहिजे. आणि हाच माझा या चॅनलचा एक मोटिवेशन, एक इन्स्पिरेशन द्यायचा हेतू आहे. आणि माझ्यासारख्याच भगिनी ज्या यूट्यूब बघत असतील आणि हे झोपेच्या समस्यांवर पण अ, समाधान शोधत असतील तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ उपयोगी पडेल असं मला जरूर वाटतं. तर मी काय अ, उपाय शोधून काढला याच्याबद्दल मला बोलायचं आहे. अ, तुम्ही व्हिडिओ तुम्हाला आत्तापर्यंत आवडत असेल तर लाईक द्यायला विसरू नका, कारण नवीन चॅनलची माझी सुरुवात आहे आणि सबस्क्रायबर काउंट मला आता बेअरली दहा सबस्क्रायबर पण झाले नाही आहेत. <laughs> मला हे शंभर, हजार आणि त्याच्याही पुढे जायचं आहे. तर तुमचा मला सपोर्ट असला तर मला खूप खूप आवडेल.
झोपावं की नाही? खुशाल झोपावं दुपारचं, पण झोपून जाऊ नये. आणि ही झोप अशी असावी, ही कॅल्क्युलेटेड असावी, ठराविक वेळाची असावी आणि क्वालिटी sleep असावी. क्वांटिटी sleep घेऊ नका दुपारची, क्वालिटी ऑफ sleep खूप महत्त्वाची आहे. आणि अशाच प्रकारे रात्रीची पण तुम्हाला क्वालिटी ऑफ sleep मेंटेन करायची आहे. रात्री तुम्हाला दुपारी झोपून मस्त ढाराढूर <laughs> एक तास झोपून मग रात्री तुम्हाला कशी झोप येणार आहे? खास करून पन्नाशी नंतर, पंचावन्न साठी नंतर, सत्तरी नंतर तर हे शक्य नाही आहे. तर झोपून जायचं नाही आहे आपल्याला. तर उदाहरण मी देते नेपोलियनचं. असं म्हणतात की नेपोलियन खूप बिझी असायचा, या देशातून त्या देशात जाणे आणि युद्धावर जाणे आणि लढाया करणे, तासन तास फील्डवर असणे. आणि असं म्हणतात की तो हुकमी झोपायचा. म्हणजे तो घोड्यावर बसल्या बसल्या सुद्धा त्याला मस्तपैकी एक पॉवर नॅप तो घेऊ शकायचा. तर या नेपोलियनचं एक्झाम्पल आपल्याला फॉलो करायचं आहे. आणि त्यासाठी ही जी झोप आहे याच्यात काय दुमत नाही आहे की आता तुमचं शरीर काय पूर्वीसारखं राहिलेलं नाही आहे, तुमची एनर्जी लेवल थोडी कमी झाली आहे आणि थोडंसं आपण इंटरव्हेन्शन घेतलं की थोडंसं काहीतरी आपण थोडासा बदलाव घेतला, आपल्याला काय फार मोठा चेंज करायचा नाही आहे. कारण मी जे सांगतेय, ही जी पॉवर नॅप आपण घ्यायची आहे ती पंधरा ते वीस मिनिटापेक्षा जास्त घ्यायची नाही. पंधरा मिनटं पण तुम्हाला सफिशियंट होतील. मी वीस मिनिटाचा एक अलार्म लावते, कारण मी अलार्म लावते आणि तो अलार्म लावून मी सेटल होऊन झोपेपर्यंत पाच मिनटं जातात आणि मग नंतरची पंधरा मिनटं मात्र मला ही झोप हवी म्हणजे हवी. आणि याच्याबद्दल आपल्या मनात काहीही गिल्ट नसला पाहिजे. हे तुम्ही मनाशी त्याचे तुम्ही घट्ट धरून ठेवा आहे, कारण ते गिल्ट फ्री तुम्ही करताय, कारण तुम्ही करताय तुमच्या शरीराला रिचार्ज. आणि हे रिचार्ज करणं जरुरी आहे. जर तुम्हाला रेस्ट ऑफ the day, तुमची संध्याकाळ अगदी ताजेपणे घालवायची असेल आणि तुम्हाला संध्याकाळी काही फंक्शन्सना जायचं आहे, रात्री कुठे पार्टीजना जायचं आहे, तर असं दमून भागून तुम्ही न झोपता तुम्ही किरकिरे बनणार, चिडचिडे बनणार, राग लोकांवर काढणार. यापेक्षा सगळ्यात बेस्ट उपाय, एक पॉवर नॅप घ्या पंधरा मिनिटाची, दहा मिनिटाची पण तुम्हाला पुरत असेल तर दहा मिनिटाची घ्या. वामकुक्षी, मराठीत अतिशय चांगला शब्द आहे वामकुक्षी, कारण जेवण झाल्यानंतर जेव्हा आपण डावीच्या डावीकडे डाव्या कुशीवर वळून जेव्हा झोपतो, हे आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीमला, आपल्या पचनक्रियेला पण खूप फायदेशीर असतं, बेनिफिशियल असतं. तर ही वामकुक्षी तुम्ही घ्या.
पंधरा मिनिटाची वामकुक्षी is more than enough. आणि मी हे खूप एक्सपिरियन्स केलं आहे की अशा प्रकारे मी छोटीशी झोप काढल्यानंतर मला रात्रीच्या झोपेवर फारसा वाईट परिणाम होत नाही. माझ्या रात्रीची झोप मी व्यवस्थित घेऊ शकते. इनफॅक्ट मी हे नोटीस केलं आहे की रात्री मी वेळच्या वेळी झोपू शकते आणि सकाळी मला हल्ली जरा लवकर जाग यायला लागली. म्हणजे मी <laughs> साडेसातच्या पुढेच उठते. पण हल्ली मला जर सव्वा सातला जाग आली, सातला जाग आली, त्यावेळेला मी एकदम फ्रेश असते. तर मी विचार करते की जर मी दुपारी पंधरा मिनटं झोपणार आहेच, तर मला रात्री सकाळी जर दुपारी मी पंधरा मिनटं झोपणार आहे, तर सकाळी मी अर्धा तास जर मला लवकर जाग आलेली आहे, साडेसातच्या ऐवजी मला सातला जाग आली आहे, तर मी सातला उठून माझ्या आई दिन दिनभरच्या दिवसभरच्या कार्यक्रमातला जो अर्धा तासाचा वेळ आहे तो मी चोरी करते, एक्स्ट्रा बनवते माझ्यासाठी आणि तो माझा खूप प्रॉडक्टिव्ह असणार आहे वेळ. आणि दुपारचा पण जो वेळ मी म्हणते ना पंधरा मिनटं, मी अशासाठी म्हणते की तो गिल्ट फ्री असला पाहिजे, कारण पंधरा मिनटं तुम्हाला वाटतं अशी जातात पंधरा मिनटं, तुम्हाला कळतही नाही पंधरा मिनटं कशी जातात. तुम्ही नेटफ्लिक्स नेटफ्लिक्स सोडून द्या, तुम्ही इंस्टाग्राम ओपन करता, रीळं बघता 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 पंधरा मिनटं काय अर्धा तास तुम्ही सहज घालवता. त्यापेक्षा तो वेळ जो तुम्ही रीळं बघण्यात घालवणार आहात तो तुम्ही पंधरा मिनटं पॉवर नॅप घ्या. आणि ही अशा प्रकारची पॉवर नॅप कशी घ्यायची आणि हुकमी कशी घ्यायची त्याबद्दल मी पुढच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये जरूर बोलेन, कारण त्याबद्दल मला तुम्हाला सांगायचं आहे. पण झोपेसाठी रात्री जर का दुपारी झोपल्यानंतर रात्री झोप येत नसेल तर काय करायला पाहिजे, तर यासाठी अतिशय सिम्पल सिम्पल उपाय आहे. आणि हे जे मी बोलतेय हे नॉर्मल लोकांसाठी बोलते, ज्यांना विकार आहेत, निद्रा नाशचा त्यांना रोग आहे, अशाबद्दल यांच्याबद्दल मी बोलत नाही, किंवा कुठल्या मेडिकल प्रॉब्लेममुळे त्यांना झोप येत नाही आहे अशाबद्दल मी बोलत नाही. मी रेग्युलर तुमच्या माझ्यासारख्या लोकांबद्दल बोलते की ज्यांना वयपरत्वे झोपेचा प्रॉब्लेम झाला आहे. तर झोप येण्यासाठी आपल्या शरीरामध्ये एक खूपच मॅजिकल हॉर्मोन असतो, त्याचं नाव आहे मेलाटोनिन. आणि हा मेलाटोनिन हॉर्मोन ह्याचं जे सिक्रिशन असतं याच्यावर अवलंबून असतं आपलं जागं राहणे आणि झोपणे. हे सर्केडियन रिदम म्हणतात त्याला. तर हे मेलाटोनिन कंट्रोल करत असतो. बघा आपलं शरीर किती अद्भुत आहे. आणि हा एक एक हॉर्मोन जो आपल्या शरीरात स्त्रवत असतो तो ठरवतो तुम्ही तुम्हाला झोपावंसं कधी वाटतं आणि तुम्ही दिवसा तुम्ही अलर्ट कसे राहता.
आणि ही सर्कॅडियन रिदमसाठी सूर्य उगवतो आणि मेलेटोनिनचं काम बंद होतं. आणि जसा सूर्यास्त होतो, जसा थोडी थोडी अंधार पडायला सुरुवात होते, तसा मेलेटोनिनचा शरीरातला लेवल्स वाढायला लागतात आणि या मेलेटोनिनमुळे आपल्याला झोप येते, आपली बॉडी रिलॅक्स व्हायला आपल्याला मदत होते आणि या मेलेटोनिनमुळे झोप यायला मदत होते. जेव्हा मेलेटोनिनच्या लेवलमध्ये गडबड होते ना, सर्केडियन रिदममध्ये गडबड होते आणि मग झोपेचा प्रॉब्लेम सुरू होतो. तर सोपा उपाय, सगळ्यात सोपा उपाय म्हणजे हा आपला नॅचरल हॉर्मोनच आपल्याला कसा बॅलन्स करता येते. तर याच्यासाठी काही आपल्या आहारातच काही गोष्टी आहेत रुटीन, की ज्या मेलेटोनिन रिच फूड म्हणतात. तर तुमच्या आहारात या गोष्टी सामील करा. जर तुम्हाला मेलेटोनिनचा सिक्रिशन ॲडिक्वेटली होत नसेल, कमी प्रमाणात आपल्या शरीरात मेलेटोनिन आहे, तर ते मेलेटोनिनची लेव्हल वाढवायसाठी आपल्या आहारात अगदी सिम्पल सिम्पल गोष्टी तुम्हाला सामील करायच्या आहेत. जसं की नट्स म्हणजे बदाम, अक्रोड अशा प्रकारचे आहे. तुम्ही पंचवीस ग्रॅम बदाम, अक्रोड एक छोटासा मूठभर मिक्स करून रोजच्या आहारात सामील करा, त्यांनी मेलेटोनिनच्या लेव्हलवर परिणाम चांगला होऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे भात. <laughs> भात जो आहे आणि हाय ग्लायसेमिक, आता डायबिटीस, ज्यांना डायबिटीस आहे त्यांना मी रेकमेंड नाही करणार, पण ज्यांना डायबिटीस नाही, भात खाल्ल्यामुळे संध्याकाळी जर का तुम्ही छान दही भात खाल्ला तर तुम्हाला थंड वाटेल आणि या राईसमुळे मेलेटोनिनच्या लेवल पण चांगल्या राहतात. सो दुसरा उपाय आहे भात. तिसरा उपाय आहे अशा गोष्टी जसं फ्रूट्स म्हणजे अननस जो आहे आणि आपलं केळं हे मेलेटोनिन रिच फूड आहे. तर फळं आपल्या आहारात सामील करा, मेलेटोनिनची लेव्हल अतिशय चांगली नॉर्मलाइज होईल. दूध, दुधामुळे सुद्धा झोप यायला खूप मदत होते. तर संध्याकाळी किंवा रात्री काही वेळा लोकं थोडंसं लूक वॉर्म, कोमटसर दूध दूध प्यायल्यावर झोप यायला मदत होते. आणि दुधावरून आठवलं, दुसरं एक फळ आहे मेलेटोनिन रिच, ते म्हणजे केळं. तर <laughs> दूध, केळ्याची शिकरण <laughs> झोपेवर हमखास इलाज आहे की नाही गंमत. बनाना मिल्कशेक तुम्ही पिऊ शकता आणि मस्तपैकी बनाना मिल्कशेक प्यायल्यावर मेलेटोनिनचा लेवलचा काय घेऊन बसलात, मेलेटोनिन अगदी टकाटक होणार. आणि एक चिमूट जायफळ जर तुम्ही घातलं तर, तुम्ही हे एक्सपिरियन्स केलाय, तुम्हाला असा अनुभव असेल की पुरणपोळीचं जेवण जेवल्यावर आहा हा हा अशी खमंग पुरणपोळी, त्याच्यावर साजूक तूप, असं आपलं पंचपक्वान्नांचं जेवण जेवल्यावर काय तुमचे डोळे उघडे राहतात? जेवल्यावर तर झोपच येते आपल्याला. तर का? कारण जायफळ. आणि हे जायफळ आणि गूळ आणि साखर ह्याचं जे कॉम्बिनेशन आहे, अ, बासुंदी प्यायल्यावर सुद्धा आपल्याला अशी खूप झोप येते. कारण बासुंदी म्हणजे परफेक्ट मिक्सचर आहे. दूध आहे, साखर आहे, जायफळ आहे. तर मेलेटोनिनची लेवल वाढणार नाही तर काय? तर हे तुम्हाला सिक्रेट कळलं की बासुंदी आणि पुरणपोळी खाल्ल्यानंतर झोप का येते? <laughs> तर अ, ही अशी पाच गोष्टी आहेत आहारातल्या ज्या मी तुम्हाला सांगितल्या. नट्स म्हणा, फळं म्हणा, दूध, भात आणि जायफळ ह्या मेलाटोनिन रिच आहेत. काही प्रकारच्या चेरीज पण आहेत, त्या पण मेलाटोनिन रिच असतात. तर मेलाटोनिननी तुम्हाला खूप फरक पडतो. चांगली झोप येण्यासाठी काय करावं हे मेलेटोनिनचा तुम्ही घेताय ती एक गोष्ट तर झालीच, नॅचरल मेलाटोनिन. दुसरं म्हणजे काही सवयी आहेत आपल्याला थोडेसे चेंज करायला लागतील आणि झोपेसाठी कंड्युसिव्ह एन्व्हायरमेंट म्हणजे झोप येण्यासाठी शांतता हवी. अ, तर काय काय सिम्पल पाच गोष्टी तुम्हाला माहिती आहे, हे कॉमन सेन्स आहे, पण तरी तुम्हाला रिमाइंड मी करून देते. पहिले तर झोपेच्या आधी आपण अनवाइंड करायचं असतं. मनातला शांतता आपल्या मनातही हवी आणि बाहेरही हवी. म्हणजे जिथे तुम्ही झोपणार आहे तुमच्या बेडरूममध्ये शांत वातावरण हवं. तुम्ही ढिंचक ढिंचक गाणं ऐकत काय तुम्ही झोपू नाही शकत. तर वाटलं असं तुम्हाला असं छान मंद मंद तुम्ही म्युझिक, sleep इंड्युसिंग म्युझिक, हल्ली तर यूट्यूब म्युझिकवर हे सहज अवेलेबल असतात की झोप येण्यासाठी म्युझिक. तर असं शांततापूर्ण वातावरण हवं. दुसरं म्हणजे असा रिसर्च आहे की जेव्हा टेम्परेचर ड्रॉप होतं तेव्हा बॉडीचं जेव्हा टेम्परेचरही ड्रॉप होतं, आपल्याला चांगल्या प्रकारे झोप लागण्यास मदत होते. तर हे तुम्ही नोटीस केलं असेल, आजकाल तर बरेच लोकांकडे एअर कंडिशन असतात आणि रात्री झोपताना बेडरूममध्ये एअर कंडिशन लावून आपण झोपतोच. तर झोपायच्या आधी एक दहा मिनिटं तुम्ही बेडरूम जरा थंड करायला ठेवा. त्यामुळे काय होईल, झोपायला तुम्ही जाता, अनवाइंड करता, बेडरूममध्ये शिरता, बेडरूम एकदम तुम्हाला इन्व्हाइटच करते, चला या बेडरूममध्ये आणि झोपा, हे की नाही? तर टेम्परेचर जितकं कमी असेल, लो असेल ते चांगलं. आणि त्याप्रमाणे तुम्ही कपडेसुद्धा त्यामुळे असे म्हणतात की कॉटनचे कपडे घाले घालून झोपावं, लूज लूज कपडे घालून झोपावं. कारण टाईट कपडे, नायलॉनचे कपडे, सिंथेटिक मटेरियलचे कपडे घातल्यावर थोडं उष्णता वाढते आणि मग झोप यायला त्या त्यामुळे आपल्याला झोप येत नाही. तिसरी गोष्ट ऑब्व्हियसली तुम्हाला आता ही सर्केडियन रिदम मी जी सांगितली, सूर्यास्त झाल्यानंतर जर मेलाटोनिन वाढतंय आणि बॉडी आपल्याला सांगते, आपलं शरीर आपल्याला सांगतं की आता झोपा, कारण आता अंधार झालेला आहे. तर बेडरूममध्ये नॅचरली तुम्हाला थोडा अंधारच करायचा आहे.
अंधारातच झोपा. काही लोकांना सवय असते की ट्यूबलाईट लावून झोपायचा प्रयत्न चाललेला असतो, तर तसं करू नका. अंधार असला पाहिजे आणि हा अंधार ट्यूबलाईटचाच नाही, तुमचा मोबाईल पण अंधारात पाहिजे, बंद पाहिजे. कारण याला काहीच अर्थ नाहीये की तुम्ही रूम तर अंधार केलाय आणि बसून असे असे डोळे वटारून असे असे तुम्ही इंस्टाग्रामची रील बघताय आणि त्या रीलमध्ये एकेका सेकंदाला फ्रेम चेंज होतात, इफेक्ट येतात, झक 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 तुमची स्क्रीन हलत असते. तुमच्या मेंदूला ती चालना मिल मिळत राहते कायम. तुमचा मेंदू हाय डोपामाइन हाय डोपामाइनमध्ये असतो. तर हे तुम्हाला झोपेसाठी अतिशय वाईटच आहे. तो मोबाईल टाळा. आणि हा हा उपदेश सगळेच देत असतात, पण याचं सायंटिफिक कारण हे आहे, नुसता लाईटच नाही पण त्याच्यावरच्या ज्या मुवमेंट्स पण जे आहेत, आपले डोळे कंटिन्युअस कंटिन्युअस हलत असतात. तर मोबाईलचा उपयोग टाळा, हा चौथा उपाय आहे. आणि त्यापेक्षा एखादं पुस्तक घ्या आणि तुम्हाला छोटासा टेबल लॅम्प असेल, नाईट लॅम्प असेल शेजारी, तर शेजारी पुस्तक मंद त्या उजेडात पुस्तक वाचता आलं पाहिजे ऑफकोर्स, त्या उजेडात ते पुस्तक वाचा आणि शक्यतो असं क्लिष्ट पुस्तक घ्या. <laughs> मी असं करते की जे पुस्तक वाचायला मला खूप कंटाळा येतो ना, ते पुस्तक घेऊनच मी वाचत बसते आणि मग कथ कसा आपला डोळा लागतो आणि पुस्तकच पडून जातं. तर ह्याच्यात दोन फायदे आहेत. एक तर तुम्हाला वाचन करायला हल्ली लोकांना वेळ नाही आहे, पुस्तकं वाचायला वेळ नाही आहे, कारण सगळं डिजिटल झालेलं आहे. तर रात्रीचा तो एक दहा मिनिटं पंधरा मिनिटाचा काळ जेव्हा तुम्ही निद्रा देवीची <laughs> वाट बघत असता तेव्हा वाचन करा. तुमच्या ज्ञानात भर पडेल. ज्ञानात भर नाहीच पडली जरी तरी पुस्तक ते वाचता वाचता झोपही येऊन जाईल तुम्हाला. तर पुस्तक वाचण्याचा हा एक खूप मोठा फायदा आहे. लोकं असं म्हणतात की हा आकडे मोजा, शेळ्या मेंढ्या मोजा, एक दोन तीन. <laughs> मला शेळ्या मेंढ्या मोजून कधीही झोप येत नाही. पण याच्यासाठी एक उत्कृष्ट उत्कृष्ट उपाय एक उत्कृष्ट उपाय मला सापडला आहे आणि तो मी दुपारच्या वेळेला जेव्हा आपण झोप मी झोपेसाठी प्रयत्न करते, कारण दुपारी त्या पंधरा मिनिटासाठी झोप येईलच असं नाही, पण मला तो वेळ जो आहे तो झोपेत कव्हर करून मला rest of the day plan करायचा आहे ना, तर मला दुपारची हुकमी झोप जर पाहिजे असेल आणि रात्रीच्या वेळेला झोप येत नसेल, हा उपाय तुम्ही जरूर ट्राय करा. यूट्यूबवर अनापना मेडिटेशन हे सर्च करा आणि याचा तुम्हाला जितकी ड्युरेशन पाहिजे त्या ड्युरेशनचा व्हिडिओ तुम्ही सर्च करा.
पंधरा मिनटं पाहिजे तर पंधरा मिनटं. आणि हे अनापना मेडिटेशन तुम्ही फक्त तुमच्या कानामध्ये इयरफोन ठेवून डोळे मिटून ऐका. आणि हे मेडिटेशन काय देवाचं मेडिटेशन नाही आहे, हे तुम्हाला ब्रेथ कंट्रोल, श्वासावर नियंत्रण करणे, आपल्या शरीराला रिलॅक्स करणे याच्यासाठी खूप मदत करतं. तर याचा मला हमखास फायदा होतो. आणि हे अनापाना मेडिटेशन जे आहे ना, ते फक्त झोपेसाठी आहे असं नाही. तुम्हाला कधी अँझायटी जास्त झाली, असं फारच तुम्हाला असं नर्वसनेस आहे आणि चिंता आहे आणि काळजी आहे आणि टेन्शन आहे, तर हे अनापाना मेडिटेशन तुम्ही जरूर ट्राय करा. एकदम तुम्हाला शांत वाटेल, इन कंट्रोल वाटेल, हार्टबीट्स तुमच्या रेग्युलराईज होतात, खूप फायदा होतो आणि झोपेसाठी तर हमखास फायदा होतो. आणि ह्याच्या जोडीला मी तुम्हाला या प्रॉडक्टची माहिती जरूर देणार आहे. आणि या प्रॉडक्टचा हे आहे मेलेटोनिन गमीज आणि हा ब्रँड आहे, हा वर्ल्ड नंबर वन ब्रँड आहे मेलेटोनिन गमीजचा, जो आहे विक्सचा झीक्विल. तर विक्स झीक्विल मेलेटोनिन गमीज आणि ह्याचा product review, detail product review माझ्या हिंदी चॅनलवर आहे, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही नक्की पहा. आणि ह्याचा व्हिडिओ तुम्हाला बघ, ह्याचा विक्स झीक्विलचा डिटेल मराठीमध्ये रिव्ह्यू तुम्हाला बघायचा असेल तर मला तुम्ही जरूर कळवा आणि असा रिव्ह्यू मी तुमच्यासाठी जरूर प्रस्तुत करीन. हे आहे एक sleep एड. विक्स झीक्विल एक sleep एड आहे, ही स्लीपिंग टॅबलेट नाही. यानी काय होणार आहे, you sleep faster, you sleep better. याच्यामुळे तुम्हाला क्वालिटी ऑफ तुमची क्वालिटी ऑफ sleep इम्प्रूव्ह होते, तुम्हाला दुसऱ्या दिवशी फ्रेश वाटतं, याची तुम्हाला सवय होत नाही स्लीपिंग टॅबलेटसारखी. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे ड्रग प्रॉडक्ट नाही आहे, हे औषध नाही आहे, हे आहे एक न्यूट्रास्युटिकल. त्यामुळे हे तुम्हाला खरेदी करायला तुम्हाला ऑनलाईन खरेदी करता येतं, केमिस्टकडे तर मिळतंच मिळतं, पण अमेझॉनवर तुम्ही हे खरेदी करू शकता. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देते आहे. हे प्रॉडक्ट आणि अशा प्रकारच्या दुसऱ्या मेलेटोनिन मेलेटोनिन कंटेनिंग प्रॉडक्ट्सच्या मी लिंक देते, तुम्ही जरूर बघा. कारण ज्यांना डायबिटीस आहे त्यांना शुगर जर नको असेल तर ह्या गमीजच्या ऐवजी ते अशा प्रकारचे मेलेटोनिन टॅबलेट्स जरूर घेऊ शकतात.
तर हे मी ट्राय केलेलं आहे आणि वयाप्रमाणे जेव्हा आपल्या झोपेची क्वांटिटी कमी होते आणि क्वालिटी सफर होते तेव्हा मेलेटोनिन टॅबलेट किंवा मेलेटोनिन गमीजचा उपयोग जरूर करू शकता तुम्ही आणि हे अतिशय सेफ आहे. तर आजच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये माझा सल्ला तुम्हाला असा आहे, दुपारी झोपावं की झोपू नये? दुपारी खुशाल झोपा, पण झोपून जाऊ नका. तुमची झोप एक पॉवर नॅप ठेवा, दहा मिनटं ते पंधरा मिनटं. तुमची बॅटरी रिचार्ज करा, कारण पुढचा अख्खा दिवस तुम्हाला फ्रेश काढायचा आहे, एनर्जेटिकली काढायचा आहे आणि हे अतिशय इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे दुपारच्या झोपेची गिल्टी फिलिंग बाहेर टाकून द्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर द्या. माझा चॅनल तुम्ही फर्स्ट टाईम बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा. Unboxing life with Shweta Purandare. खूप खूप धन्यवाद.